स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
हरवलेले व गहाळ झालेल्या 8 मोबाईलचा तांत्रिक तपास व छडा लावून राहता पोलिसांनी हे मोबाईल मूळ मालकांच्या ताब्यात दिलेत. सुमारे 1,28,000 रुपये किमतींचे हे मोबाईल मूळ मालकांना परत मिळवून दिल्याबद्दल मोबाईलधारक व नागरिकांनी पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने व पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्यासह पोलीस पथकाचे आभार मानलेत. पोलिसांनी मोबाईलच्या CDRद्वारे तांत्रिक व विश्लेषणात्मक तपास करून राहता येथील गहाळ मोबाईलचा शोध सुरू ठेवला आहे. दरम्यान शिर्डी उपविभागीय अधिकारी शिरीष वमने व पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुमारे 1,28,000 किमतीच्या 8 मोबाईलचा छडा लावला. राहता पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंखे, सहाय्यक फौजदार Kiran Shelar, police constable Harish Pansambal, police constable Sambhaji Shinde, police constable Anil Gawande यांचा या शोध मोहिमेत सहभाग होता. छडा लावलेले 8 मोबाईल सुमारे 1,28,000 रुपये किमतीचे आहेत. राहता पोलीस स्टेशन येथे मूळ मालकांना बोलावून उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या हस्ते त्यांना त्यांचे मोबाईल सुपूर्द करण्यात आले. हरवलेले मोबाईल तांत्रिक तपास व विश्लेषणाद्वारे निष्पन्न करून पोलिसांनी शोधून काढलेत. पोलिसांच्या या कामगिरीचं नागरिकांनी व मोबाईलधारक व नागरिकांनी या कौतुकास्पद कामगिरीबद्दल अभिनंदन केलं, तसेच पोलिसांचे आभार मानलेत. राहता पोलीस स्टेशन हद्दीतून गहाळ झालेल्या अजून 40 मोबाईल फोनचा तपास चालू असून तांत्रिक विश्लेषणाद्वारे बारकाईनं तपास करून या मोबाईलचा शोध घेतला जातोय. लवकरच हे मोबाईल सुद्धा पोलीस मूळ मालकांच्या ताब्यात सोपवणार असल्याचा विश्वास पोलीस उपविभागीय अधिकारी शिरीष वमने यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला. तसेच चोरीस गेलेले, हरवलेले अथवा गहाळ झालेले मोबाईल शोधण्यासाठी सरकारने पोर्टल ॲप्स बनवले असून याचा वापर करून नागरिक सुद्धा शोध घेऊ शकता, तसेच पोलिसांना सहकार्य करू शकतात, असंही यावेळी पोलीस उपअधीक्षक वमने यांनी सांगितलंय. या प्रसंगी राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, पोलीस उपनिरीक्षक कोमल परदेशी, गोपनीय शाखेचे Vinod Gambhire, police head constable Shrikant Narode Jadhav व अन्य पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सन 2024मध्ये बऱ्याचशा मोबाईल चोरीच्या किंवा मोबाईल गहाळ झाल्याच्या आपल्याकडे तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. या तक्रारींच्या अनुषंगाने राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रणजित गलांडे यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना आदेशित केले होते. या त्यांच्या आदेशानुसार दोन कर्मचाऱ्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या कामगिरी करून राहाता पोलीस स्टेशन अंतर्गत 8 मोबाईल परत मिळवलेले आहेत. या दोघांचे नाव पोलीस कॉन्स्टेबल पानसंबळ आणि पोलीस कॉन्स्टेबल शिंदे असून हे 8 मोबाईल आज आपण जे मूळ मालक आहेत त्यांना परत करणार आहोत. हे जे 8 मोबाईल होते यातील काही गाळ झालेले मोबाईल होते, कोणाकडून चुकून कुठे हरवलेले होते, तसेच काही याच्यातील चोरी गेलेले देखील मोबाईल होते. या मोबाईलचा आपण तांत्रिक तपास करून हे कोणाकडे आढळून येतात याची आपण माहिती घेतली होती. त्या माहितीच्या आधारे आपण त्या व्यक्तींकडून हे मोबाईल पुन्हा हस्तगत केलेले आहेत. या कारवाई दरम्यान आपल्याला एकूण 8 मोबाईल विविध कंपनीचे प्राप्त झालेले आहेत, ज्यांचे एकूण मूल्य 1,28,000 रुपये असून या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की या प्रकारे आपले मोबाईल कुठे चोरी झाले असेल किंवा गाळ झाले असेल तर त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी. आम्ही अशाच प्रकारे अजून 40 मोबाईल या प्रकारे यांचा शोध घेत आहोत आणि लवकरच त्यांची पण माहिती मिळून आपण ते पण मूळ मालकाला परत देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच या अनुषंगाने मी आणखी एक आवाहन करू इच्छितो की आपल्या भारत सरकारने एक ceir.gov.in या नावाचे पोर्टल काढलेलं आहे. तर या पोर्टलवरती जर आपला मोबाईल गाळ झालेला असेल किंवा हरवलेला असेल किंवा चोरी झालेला असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा IMEI number, mobile number, तुमचं नाव, पत्ता नोंदवून एक पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन ती कंप्लेंट त्या पोर्टलवर अपलोड केली तर तुम्ही देखील त्या मोबाईलची अद्ययावत माहिती मिळवू शकता. तो कुठे वापरला जातोय का किंवा काय याबद्दल तुम्हाला माहिती कळू शकते आणि त्या माहितीच्या आधारे देखील आम्हाला ते मोबाईल परत मिळवण्यास नागरिक देखील मदत करू शकतात.
अजित तुकाराम बोरावके, राहणार साकोरी. माझा मोबाईल गुरुवारच्या दिवशी, बाजारच्या दिवशी साकोरी ते राहता या दरम्यान गहाळ झाला होता. त्याबद्दल मी राहता पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली होती. सर्वांनी सहकार्य करून माझा मोबाईल मिळवून दिला. त्याबद्दल राहता पोलीस स्टेशन ते PSI आणि शिर्डीचे श्री वमने साहेब या सर्वांचा आभारी आहे. सर्वांनी योग्य प्रकारे काम केल्यामुळे माझा मोबाईल मिळाला. याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त. शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.